नमस्कार. काही गोष्टी अचानक वाचनात येतात तेव्हा आपल्याला प्रचंड धक्का बसतो. उदाहरणार्थ बलराज मधोक हे जनसंघाचे सहसंस्थापक म्हणजेच अर्थातच आजच्या भारतीय जनता पार्टीचे आद्य जनकच. लालकृष्ण अडवाणी हे या बलराज मधोक यांचे सचिव म्हणून काम करत होते, यातूनच त्यांची ज्येष्ठता आपल्या लक्षात येऊ शकते. तर या बलराज मधोक यांनीच असं म्हटलेलं आहे की ज्यातून पुढे भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला तो जनसंघ आणि R S S हे खुनाची चटक लागलेल्या संघटना आहेत. जनसंघ, संघ आणि मधोक या नावाचं त्यांचं एक पुस्तक आहे. जनसंघाचेच आणखीन एक सहसंस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा खून नानाजी देशमुख आणि अटल बिहारी वाजपेयी यांनीच केला असल्याचा साधार आरोप त्या पुस्तकामध्ये आहे. श्यामाप्रसाद मुखर्जी हे संघाला डोईजड होत चालले होते आणि त्यामुळेच बहुधा त्यांचा मृत्यू घडवण्यात आला असावा असाही एक प्रवाद या पुस्तकामध्ये नमूद आहे. आपण केलेले आरोप अमान्य असतील तर आपल्यावरती खटला दाखल करण्यात यावा असं आव्हान मधोक यांनी R S S आणि जनसंघाच्या लोकांना दिलेलं होतं अनेकदा, परंतु त्यांनी ते अजिबात कधीही स्वीकारलेलं नाही. असो, संघाच्या लोकांमध्ये आणि तोच नंतर भाजपच्या लोकांमध्ये व्हाया जनसंघ मुस्लिम द्वेष का आणि कशा प्रकारे रुजवण्यात आला, हे संघाचे आणि भारतीय जनता पार्टीचे लोक का इतक्या मोठ्या प्रमाणात मुस्लिम द्वेष्टे आहेत त्याबद्दल बरीच माहिती मला वाचायला मिळाली. झालं असं की आपले थोर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपुष्टात येताच, म्हणजे प्रचार संपताच यावेळी दहा बारा कॅमेऱ्यांच्या त्या सेटअपसह कन्याकुमारीला पोहोचले होते. तिथे ते काहीतरी त्या सगळ्या कॅमेऱ्यांसमोर ध्यान वगैरे करणार होते, जे आपण बघितलंच नंतर. तर तो सगळा प्रकार पाहून मी आपल्या अभिव्यक्तीवरती एक एपिसोड त्यावेळेला बनवला होता की आदरणीय मोदीजी, स्वामी विवेकानंदांच्या विचारांशी तुमचा संबंधच काय? आणि त्यासाठी त्या एपिसोडसाठी मी डॉक्टर dattaprasad dabholkar यांच्या लिखाणाचा आधार घेतलेला होता. आपणापैकी अनेकांना ही गोष्ट माहीतच असेल की डॉक्टर dattaprasad dabholkar यांनी आपलं संपूर्ण आयुष्य विज्ञान संशोधन कार्यासाठी व्यतीत केलेलं आहे आणि त्याच जोडीने स्वामी विवेकानंद यांच्या संपूर्ण जीवनप्रवासाचा अभ्यास करून त्यावरती त्यांनी विपुल लिखाण केलेलं आहे. स्वामीजींच्या जीवनप्रवासावरती आधारित त्यांची काही पुस्तकं प्रकाशित देखील झालेली आहेत. त्याशिवाय R S S, Kashmir प्रश्न आदी विषयांवरही त्यांचा अभ्यास अतिशय मोठा आहे. आणि आणखीन एक ओळख म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे प्रणेते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे ते सख्खे मोठे बंधू. साताऱ्यालाच त्यांचा निवास असतो. तर झालं असं की आपल्या अभिव्यक्तीचा तो मोदींवरचा कन्याकुमारी विशेष एपिसोड डॉक्टर dattaprasad dabholkar यांच्याही पाहण्यात आला. त्यामध्ये त्यांच्या लिखाणाचा आधार मी घेतलेला आहे हे त्यांचं नाव घेऊन मी जे नमूद केलेलं होतं ती बाब त्यांना अतिशय भावली. त्यानंतर त्यांनी मला फोन करून माझा नंबर पत्ता मागवून घेतला आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांची अतिशय महत्त्वाची काही पुस्तकं त्यांनी मला भेट म्हणून माझ्या पत्त्यावरती पाठवली. अतिशय महत्त्वाची पुस्तकं आहेत, संग्राह्य पुस्तकं आहेत. हळूहळू या सगळ्याच पुस्तकांचा आढावा आपण घेऊ, परंतु आज विषय RSS आणि संघ भाजपा ना डावं ना उजवं हा त्यांच्या विविध विषयांवरील लेखांचा संदर्भ आहे डॉक्टर dattaprasad dabholkar यांच्या, आणि त्यातील पहिलाच लेख संघाविषयीचा आहे. एपिसोडच्या सुरुवातीलाच सांगितली तशा प्रकारची बरीच स्फोटक माहिती या लेखामध्ये आहे. एक रणनीती म्हणून गुरुजींनी महात्मा गांधींचं नाव संघाच्या प्रातस्मरणीय प्रार्थनेमध्ये समाविष्ट केलं, आपल्याला माहिती आहे बऱ्याच काळानंतर स्वातंत्र्याच्या, परंतु त्यामुळे संघाचे खूप प्रचारक नाराज झाले होते आणि आम्ही त्यांचं नाव घेणार नाही प्रातस्मरणीय प्रार्थनेत असं त्यांनी थेट गुरुजींना सांगितलेलं होतं. हे या लेखामध्ये नमूद आहे. आणखीन एक अतिशय धक्कादायक माहिती या लेखात मला मिळाली की महात्मा गांधींचे अत्यंत विश्वासू असलेले उद्योजक बिर्ला यांचा संघाशी थेट आणि जवळचा संबंध होता. आपल्याला हे माहीतच आहे की आपल्या प्रार्थना सभांना पोलीस संरक्षण घेणं महात्मा गांधींना मान्य नव्हतं आणि त्यांनी ते नाकारलेलं होतं. माझ्या प्रार्थना सभांना अजिबात पोलीस बंदोबस्त नको ही त्यांची मागणी होती. परंतु बिर्ला आणि वल्लभभाई पटेल यांच्या चर्चेतून या प्रश्नावरती पर्याय म्हणून दिल्लीतील सय संघ स्वयंसेवकांची एक तुकडी गांधीजींच्या प्रार्थना सभांना संरक्षण देईल अशी व्यवस्था करण्यात आलेली होती. हे म्हणजे फार अजब आणि आश्चर्यकारक वाटलं. महात्मा गांधींच्या प्रार्थना सभांना संरक्षण कोण देत होतं तर RSS चे स्वयंसेवक. ते संघाचे दक्ष प्रचारक गांधीजींचं संरक्षण करणार होते, करीत होते की त्या सभांची सगळी खडानखडा माहिती नथुरामपर्यंत पोचवीत होते, असा प्रश्न डॉक्टर दाभोलकरांनी या लेखामध्ये उपस्थित केलेला आहे. त्याहूनही अतिशय भयं भयन भयंकर गोष्ट त्यावेळी आणि आजही चर्चेत येते. गांधीजींचा खून करणाऱ्या त्या सैतानाने हिंदू असूनसुद्धा सुनता वगैरे करून मुस्लिम बनून जायचं, खून करून झाल्यानंतर भोवतालच्या जनसमुदायातील त्या संघाच्या प्रशिक्षित लोकांनी त्याला मारून टाकायचं आणि मग गांधीजींचा खून एका मुसलमानाने केला असं भासवून भारतभर मुसलमानांची कत्तल घडवून आणायची. डॉक्टर दाभोळकर लिहितात, संघाची ती खेळी बाबरी मशिदीपेक्षाही भयंकर होती. त्या एकाच खेळीत संघ त्यावेळी पन्नास वर्ष पुढे सरकला असता. अर्थात त्यावेळी नथुरामचं खरं स्वरूप तिथे उपस्थित असलेल्या काकासाहेब गाडगिळांमुळे उघडकीला आलं.
त्याला तिथेच जागेवरच अटक झाली आणि त्यामुळे संघाची ती सगळी खेळी फोल ठरली. संघाचा मुस्लिम द्वेष अतिशय टोकाचा आहे आणि नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे हे सगळे तिथूनच आलेले आहेत. एकोणीसशे पासष्टमध्ये गुरुजींनी लालबहादूर शास्त्रीजींना मुसलमानांविरोधात कठोर कारवाई करण्याविषयी सुचवल्याचे दाखले या लेखामध्ये दिलेले आहेत डॉक्टर dattaprasad dabholkar आंनी. त्यांना म्हणजे मुसलमानांना देशाबाहेर काढता येत नसेल तर किमान त्यांचा मतदानाचा अधिकार तरी काढून घ्या असा आग्रह गुरुजींनी लालबहादूर शास्त्रींकडे धरलेला होता. म्हणजे पहा, हा इतका कडवा मुस्लिम द्वेष का? तर आपल्याला म्हणजे हिंदूंना पाच हजार वर्षाचा गौरवशाली इतिहास आहे, फार मोठी आपली परंपरा आहे आणि केवळ एक हजार वर्षांपूर्वी इथे येऊन जे जेते ठरले त्या मुस्लिमांचा दुस्वास. डॉक्टर दाभोलकर यावरती काही प्रश्न उपस्थित करतात जे अतिशय महत्त्वाचे आहेत की पाच हजार वर्षांचा गौरवशाली कालखंड म्हटला जातो तो नेमका कुठला बरं? महाभारतामध्ये एकलव्याकडून अंगठा मागणारा, कर्णाची सुतपुत्र म्हणून हेटाळणी करणारा, केवळ अभ्यास करतो ज्ञानी होतो म्हणून त्या रामराज्यामध्ये शंभूकाचा वध करणारा, ज्या विजयनगरच्या साम्राज्याचं आपण गोडवे गातो, म्हणजे आपल्यापैकी खूप लोक त्या विजयनगरच्या साम्राज्याचे गोडवे गाताना आपण पाहतो, तिथली वस्तुस्थिती काय होती? मंत्रिपद ब्राह्मणांना, राज्यकारभारात मोठ्या जागांवर सगळीकडे ब्राह्मण, कनिष्ठ पातळीवरही लेखनिक किंवा कारकून देखील सगळे ब्राह्मण, सगळी मंदिरं तर अर्थातच ब्राह्मणांच्याच ताब्यात होती. विजयनगरचे राजे लढायांमधील आपले विजय हे राण्यांच्या वजनानितकी रत्न, सोननाणं, आभूषणं ब्राह्मणांना देऊन साजरे करायचे आपला विजय. आणि कनिष्ठ मानल्या जाणाऱ्या जातींमधील त्या राज्यातील जनतेची अवस्था मात्र अतिशय वाईट, अतिशय भीषण होती. अतिशय गलिच्छ स्वरूपाची अशी सगळी कामं करण्याची जबाबदारी त्या कनिष्ठ जातीतल्या लोकांवरती असायची. आणि केवळ विजयनगरच नव्हे तर भारतीय उपखंडामध्ये तत्कालीन बहुसंख्य हिंदू समाज याच विचारसरणीचा होता. रामदास स्वामींना आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु मानणारे बरेचसे लोक आहेत, त्याच्यावरती आपला एक एपिसोड आहेच आहे. दासबोधामध्ये रामदासांनी एक ठिकाणी म्हटलेलं आहे, असो ब्राह्मण सुरवर वंदिती तेथे मानव बापुडा किती, झाला ब्राह्मण मूळ होती तरी तो जगदवंद्यच. अजून असं बरंच काही ब्राह्मण महात्म्य दासबोधामध्ये आहे. या देशातील बहुजन समाजावरती अधिक अत्याचार कोणी केले? मुसलमानांनी की उच्चवर्णीयांनी? या देशातील धर्मांतर उच्चवर्णीयांनी केलेल्या अत्याचारांमुळे झालेली आहेत, मुसलमान आणि ख्रिश्चन यांनी केलेल्या अत्याचारांमुळे नव्हेत, असं महात्मा ज्योतिबा फुले आणि स्वामी विवेकानंद यांनी का म्हणून ठेवलेलं आहे बरं? संघाने याबाबत कधीही काही विचार केलेला नाही. मुसलमानांनी आमच्याकडून म्हणजे उच्चवर्णीयांकडून हे राज्य जिंकून घेतलं किंवा हा देश जिंकून घेतला आणि त्यामुळे आमची सगळी चैन जी सुरू होती ती थांबली. त्यामुळेच या मुसंड्यांना धडा शिकवायला हवा ही संघीयांची मानसिकता. आपल्याला जातीपाती विरहित हिंदू समाज निर्माण करायचा आहे असं संघ कधीही म्हणत नाही, म्हटलेलं नाही. हिंदू धर्मातील सगळ्या गलिच्छ प्रथा परंपरा दूर करून हा धर्म अतिशय सहिष्णू आणि समतेवरती आधारित बनवायचा आहे असं RSS कधीही म्हणत नाही, म्हटलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असो किंवा सावरकरांचा पतितपावन मंदिराचा उपक्रम असो, संघ यामध्ये त्यामध्ये कधीही सहभागी झालेला नाही. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर दलितांसाठी सुद्धा खुलं व्हावं यासाठी साने गुरुजी आमरण उपोषणाला बसलेले असताना संघाने त्यांच्या त्या उपोषणाला पाठिंबा दिला नव्हता. एक गाव एक पाणवठा आदी सामाजिक चळवळी संघाने कधीही हाती घेतलेल्या नाहीत. डॉक्टर dattaprasad dabholkarांनी या लेखामध्ये आपल्या काही लहानपणीच्या आठवणी सांगितलेल्या आहेत, ज्या अतिशय म्हणजे काय म्हणते भयानकच म्हणाव्या लागतील. लहानपणी ते आणि त्यांचे मित्र कधी सेवादलाच्या शाखांमध्ये जायचे तर कधी संघांच्या, फारसं गांभीर्य नव्हतं त्यात. तर काही दिवस सेवादलाच्या शाखेत जाऊन मग संघाच्या शाखेत हे लोक गेले लहानपणी की तिथला जो गटनायक असायचा तो हसत हसत त्यांना म्हणायचा, डॉक्टर dattaprasad dabholkarांना आणि त्यांच्या मित्रांना, की मशिदीत राहून आलात ना काही दिवस, आंघोळ तरी केलीत का, की आपलं जुम्मे के जुम्मे. म्हणजे पहा, हे ही विकृती लहानपणापासूनचीच पहा कशी आहे संघ शाखांमध्ये दिली जाणारी. त्यांचा एक भाऊ संघाचा एकनिष्ठ स्वयंसेवक होता आणि एक बहीण सेवादलाची कार्यकर्ती, खादी घालणारी. संघातल्या त्या भावाने एकदा बहिणीला गच्चीत उभं राहून खालून जाणाऱ्या इमारतीच्या खालून जाणाऱ्या मुसलमानावरती कसं थुंकायचं त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. परंतु तिला काही तसं करणं आवडलं नाही, जमलंही नाही, म्हणून त्या संघीय भावानं आपल्याच बहिणीची चक्क हेटाळणी केली, तिच्याशी आबोला धरला. पहा म्हणजे ही संघीय लोकांची कोणत्या थराची विकृती आहे. डॉक्टर dattaprasad dabholkar म्हणतात, संघ संघ परिवारातील सगळ्या संघटना संस्था हे हिंदुस्थान हिंदूंचाच हे प्रमुख आणि एकमेव मार्गदर्शक तत्व म्हणून मानतात. बाकी सर्व बाबी हे अंतिम उद्दिष्ट साध्य करण्यासाठीचे डावपेच असतात. आणि म्हणूनच आपण हे सगळ्यांनी सगळं नीट समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर दाभोळकरांच्या या लेखाचं शीर्षकच आहे, संघ समजून घ्यायला हवा. असो, मी इथे अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला या लेखामधील काही बाबीच सांगितल्यात. तुम्ही हे डावं ना डावं ना उजवं हे पुस्तक मागवून तो लेख आणि बाकीचेही लेख जरूर वाचा, अतिशय माहितीपूर्ण आहेत. अक्षर प्रकाशननं हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.